मंडळी, चार नावं: संजय गायकवाड, संजय शिरसाट, संजय राठोड आणि संजय राऊत. पैकी तिघं शिंदे गटातले, चौथे ठाकरे गटातले. पण या चारही नेत्यांनी सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नाईलाज करून टाकलाय. एकानं कॅन्टीनमध्ये मारहाण केली, दुसऱ्याच्या बेडरूममध्ये पैशांच्या बॅगा आढळल्या, तिसऱ्यावर अधिकाऱ्यांची खोटी नेमणूक केल्याचा आरोप झालाय आणि चौथा तर दररोज नवे पुरावे, नवे आरोप आणि थेट फडणवीसांपर्यंत चौकशीची मागणी करत राजकीय बॉम्ब टाकतोय. हे सगळं तेव्हा घडतंय जेव्हा महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. तर हे सगळं फक्त योगायोग आहे का, की हे एक मोठं प्लॅनिंग आहे जे शिंदेंना घेरण्याचं? या संजय नावाच्या ग्रहाच्या भोवऱ्यात अडकलेले शिंदे यातून बाहेर येणार का, की विरोधकांनी आखलेली ही संजय स्ट्रॅटजी त्यांच्या पक्षाच्या पायाखालची जमीन सरकवणार? हे फक्त योगायोग मानायचे की नियतीचा इशारा? या सगळ्या प्रश्नांवर सखोल भाष्य करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंभोवती फिरणाऱ्या चार संजयांचं राजकीय भूत ज्यानं राज्याच्या सत्तेतच खळबळ माजवलीय त्याबद्दल आपण आता बोलूयात. कारण ज्या पद्धतीनं वेगवान घडामोडी सध्या एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत घडतायत त्यानुसार त्याला राजकीय भूतच शब्द योग्य ठरतो. सगळ्यात आधी बोलूयात संजय गायकवाड यांच्याबद्दल. हे शिंदे गटाचे आमदार आणि सध्या सर्वाधिक चर्चेत आहेत त्यांच्या वादग्रस्त वागण्यामुळं. मंत्रालयातील आमदार निवासात एका साध्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. पण विशेष म्हणजे या घटनेवर त्यांनी पश्चाताप न दाखवता उलट कर्मचाऱ्यानं वारंवार चुकीचं वागणं केलं अशी भूमिका घेतली. संजय गायकवाड हे काही पहिल्यांदाच वादात आलेले नाहीत. राहुल गांधींच्या वक्तव्यावर त्यांनी त्यांची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस देईन असं म्हटलं होतं. त्यावरून देशभरात त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. कधी पोलिसाला गाडी धुण्यास लावणं तर कधी शिवजयंतीत तरुणाला काठीने मारणं, यावरूनच त्यांचं नाव वादात येणं हे आता नित्याचं झालंय. दुसरे संजय शिरसाट, सध्या शिंदे गटात मंत्री. आधीच त्यांना संपत्ती वाढीबाबत आयकर विभागाची नोटीस आली होती. मग त्यांचा मुलगा एका हॉटेल लिलावात कमी रेटमध्ये भाग घेत असल्याचे आरोप झाले. यानंतर त्यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप इम्तियाज जलील यांनी केले आणि या सगळ्यातून सावरत असतानाच खासदार संजय राऊत यांनी त्यांचा बेडरूम व्हिडिओ ट्विट केला, ज्यामध्ये पैशांनी भरलेली बॅग त्यांच्या रूममध्ये दिसते. शिरसाट म्हणतात व्हिडिओ मॉर्फ आहे.
पण एकदा जनतेसमोर इमेज खराब झाली की स्पष्टीकरण फारशी उपयोगी राहत नाहीत. आता येतात संजय राठोड, हे जलसंधारण मंत्री. त्यांच्यावर भाजपचे आमदार संदीप जोशी यांनी थेट आरोप केला की पैसे घेऊन अधिकाऱ्यांची बेकायदेशीर नेमणूक केली. त्यानंतर लगेच फडणवीसांनी त्यांच्या खात्यातील प्रशासकीय मान्यता रद्द केली. म्हणजेच मुख्यमंत्री स्वतः यांना अप्रत्यक्ष दणका देतात. त्यांच्यावरून गुपचूप अस्वस्थता शिंदे गटात वाढतीये. आता जर राठोड यांचाही एखादा व्हिडिओ किंवा आणखी एखादा वाद समोर आला तर शिंदेंना संजय नावाचा ग्रह खरंच शापित ठरतोय का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. आणि चौथे संजय राऊत हे या सगळ्या प्रकरणात तोडून टाकणारे सूत्रधार ठरलेत. दररोज नव्या आरोपांसह ते शिंदे गटावर बाण सोडतायत. कधी शिरसाट, कधी राठोड, कधी सामंत त्यांच्या भ्रष्टाचारावर न्यायालयीन चौकशी, एस I टीची मागणी करतात. आणि या सगळ्या मागण्यांमुळे फडणवीसांवरही दबाव येतो, कारण जनतेच्या नजरेतून हे प्रकरण केवळ शिंदेंपुरतं राहत नाही. ही राजकीय अराजकता फक्त या चार संजयांपुरती मर्यादित नाही. अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या खोलीत सापडलेली रोकड, भरत गोगावले यांचं वादग्रस्त विधान, शिरसाट यांच्यावर होत असलेले आरोप आणि गायकवाड यांच्या सततच्या मारहाणीच्या घटना, हे सगळं मिळून शिंदे गटाच्या इमेजचा पार भुगा करतंय. महत्त्वाचं म्हणजे हे सगळं घडतंय तेव्हा जेव्हा राज्यात महापालिका आणि स्थानिक निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जातंय. आज विरोधकांना काही न करताही शिंदे गटाचेच लोक त्यांच्यासाठी बुलेट बनून काम करतायत. हे सगळं लक्षात घेता शिंदेंनी नुकतीच तातडीची बैठक घेतली. सगळ्या आमदारांना समजावलं की कोणतीही वादग्रस्त कृती पक्षाची प्रतिमा घालवते. पण प्रश्न असा आहे की ही आगीत तेल घालणारी मंडळी त्यांचं ऐकतील का? एकनाथ शिंदेंना सत्तेच्या शिडीवर चढवणारे हेच लोक आज त्यांच्या पायाखालची पायरी काढत आहेत का? विरोधकांनी जाणीवपूर्वक या संजय स्ट्रॅटेजीचा वापर करून शिंदेंना अडचणीत आणलंय का, की स्वतःच्याच गोटातल्या बेजबाबदार वर्तनामुळं त्यांची सत्ता डळमळीत होती आहे? आजचा मोठा प्रश्न असा आहे की पुढचा फटका कुणाचा आणि शिंदे यांची सहनशक्ती कुठवर? पुढच्या राजकीय भूकंपासाठी फक्त एक नवा व्हिडिओ, एक नवीन आरोप किंवा एक नवं वक्तव्य पुरेसं आहे. तर मंडळी, या चार संजय आणि शिंदेंच्या राजकारणात पुढं काय स्फोट होतो ते पाहणं आता केवळ वेळेचा सवाल आहे. तुमच्या मते या चार संजयांमध्ये शिंदेंच्या वाटेवरील सगळ्यात मोठा अडथळा कोण आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.